नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत वाटाण्याची आमटी, सुक्या वाटाण्याची आमटी, जी आपण 5 तासासाठी भिजवून घेतलेत आणि मस्तपैकी आता ते कुकरला शिजवून घेणार आहे. त्यासाठी त्यामध्ये हळद आणि मीठ टाकायचं आणि 5 शिट्ट्या काढून मस्त मऊसर असा हा वाटाणा आपण शिजवून घ्यायचा आहे. पावसाळ्याचे दिवस चालू आहे, त्यामुळे बाजारामध्ये भाज्यांचं प्रमाण फार कमी आहे. साहजिकच आपण अशा वेळी कडधान्यांकडे वळतो आणि अशा कडधान्यांची भाजी जर चमचमीत आणि झणझणीत बनवली तर घरच्यांना देखील खूप जास्त आवडेल. चला मग आता फोडणीची तयारी करूयात. सगळ्यात आधी मी फोडणीसाठी तेल घेतले. तेलावरती थोडेसे खडे मसाले टाकलेत. जिरी, दालचिनी, तमालपत्र एवढे 3च खडे मसाले मी टाकले, जास्त खडे मसाले टाकले नाहीत. त्यानंतर हिरवी मिरची उभे काप करून घेतलेत, 2च हिरव्या मिरच्या घेतल्यात ज्याचे मी उभे काप करून घेतलेत. आणि त्यामध्ये एक मोठा आकाराचा चिरलेला कांदा मी बारीक चिरून टाकलाय. कांदा थोडासा मऊसर झाला की त्याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट घालायची आहे. टोमॅटो छान परतला गेला की त्याच्यामध्ये आपण आता आलं लसूण खोबरं घालणार आहोत. आलं लसूण खोबऱ्याचे 2 चमचे घातलेत मी. आलं लसूण खोबरं देखील छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं. टोमॅटोचा पूर्ण कच्चापणा घालून घ्यायचं आणि त्यानंतर आलं लसूण खोबरं घालायचं. त्यानंतर थोडीशी हळद, लाल तिखट आणि घरगुती काळा मसाला घालायचा. त्यानंतर धने पावडर आणि अगदी पाव चमचा गोडा मसाला मी इथे घातलाय. गोडा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला घातला तरी देखील चालेल. हा मसाला छान परतून घ्यायचा. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलाय आपल्या मसाल्याला. त्यानंतर याच्यामध्ये मिक्सर मी याच्यामध्ये टाकले. चला ह्याला मस्त तेल सुटायला लागले. आपला वाटाणा देखील इथं छान मौसूद असा शिजलाय. 5 शिट्ट्यांमध्ये छान वाटाणा गाळ शिजतो. ह्याला छान मॅश करून घेतलाय आणि आता ह्या फोडणीमध्ये आपण घालतोय. अगदी झटपट अशी ही भाजी होते आणि चवीला अफलातून अशी लागते, अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी. तुम्ही भाताबरोबर तुम्ही खाऊ शकताय किंवा भाकरी, चपाती कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकताय. भरपूर अशी कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ आपण अगोदर शिजताना टाकलं होतं, त्याच्यामुळे आता मी कमी घातलंय. आणि असं मस्त अशी याला वाफ देऊन 5 मिनिटं शिजवून घ्यायचं. एकसारखं असं हे शिजलं जातं, मसाला छान वाटाण्यामध्ये मिक्स होतो. चला चला ही आजची झटपट होणारी वाटाण्याची आमटी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा असंच.